मित्रांनो दिवसा नाही पण रात्रीचा एवढा जोरात पाऊस आलाय ना, एकदम झबराट आलाय मित्रांनो. हा पाऊस आता पुरच आणेल आपल्या इथं. आणि आई आपलं सकाळ सकाळ घेते मस्तपैकी लोटून. बघा इकडं अख्खं वल्ल झालंय, इकडं आपलं एक मेंढरू सुद्धा बसलं नाही. मित्रांनो आपल्याकडे पाऊस काय उघडायचं नाव तर घ्याय नाही, कारण का तर पहाट बसून लागलाय, म्हणजे रात्रीच निम्या रात्री बसून अजून काय उघडलेला नाही. मित्रांनो आता जायचे आपल्याला आपल्या घोड्यांची बैजवारी करायला. म्हणजे मित्रांनो आपली घोडी आता डोंगरात चरायला लावायच्या ते. मित्रांनो घोड्यांना सोडलंय आता आणि सगळे आपली आरचू आरचू बघा, आरचू एकदम हुशार आहे. तुला कविता येते का एखादी?
आ?
शाळे शाळेतली कविता येते का? आपली बाय आता कविता म्हणणार आहे. हा म्हण.
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी, घर घर फिरली चक्कर येऊन पडली, रिंग रिंग सायकल.
<coughs> बटाटा बनवते आईने बार ठसकते नाही, तुला कसा ठसका लागा नाही.
मला सवय लागली.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज रात्रीपासून पावसाने आपल्याकडं चांगलाच धुमाकूळ घातलाय आणि लय मित्रांनो बराच असा म्हणजे रात्री एवढ्या जोरात पाऊस आलता ना, मला तर वाटलं काय ढगफुटी होते काय, आपला पत्राच लय जोरात वाजत होता. तर आता बघा सगळी मेंढरं इकडं अजून बी चाललाय मित्रांनो, सगळी मेंढरं इकडं शेडमध्ये बसल्या ते. आणि आई आपलं सकाळ सकाळ घेते मस्तपैकी लोटून. बघा इकडं अख्खं वल्ल झालंय, इकडं आपलं एक मेंढरू सुद्धा बसलं नाही, सगळी मेंढरं इकडली खालची वर आले ते पाराव का इकडं. आज स्पेशल सकाळ सकाळचा ब्लॉग असणार आहे. आपल्या आईला लागले लोटायचं काम आणि मला बी मित्रांनो काम आहे, करडं बिरडं पाजायच्यात जरा. येऊ पाऊस कस काय पडतोय मग?
हो. म्हणताना दादा पडतोय रासर.
अख्ख्या रासर पाऊस पडतोय.
हा त्या दबा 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 वाजतोय नुसतं पाणी.
झोप बी आहे ना मित्रांनो. मला रातचा लय रफरफ पाऊस आला, मी डायरेक्ट उठलो रात्री. मग रात्रीचा आपला एक व्हिडिओ शूट केला आणि रात्रीचा वाईज म्हणजे एक दोन क्लिप शूट केल्या मित्रांनो, कारण का तो ते पावसाच्या आवाजाने जाग आली. अर म्हणलं करडं बिरडं कुठं बघावं, कारण आता बारके पिल्ले बिल्ले झाले ते आपल्याला ती होती व्यवस्थित वाईज, त्यांना बिन्ना बघितलं आणि मग काय ह्याचं काय झोपच आली नाही आपल्याला तर पावसाच्या ह्याने. कसं पाणी पळालंय बघा मित्रांनो ह्या आपल्या रस्त्याने. आणि आपल्या भावांचं पाल, भावांच्या पालावर काय चाललंय या आपणचं चाललंय मित्रांनो सरपण तोडायचं. आप्पा कस काय पाऊस?
लय पाऊस, लय पाऊस,
हा यंदा लईच पडतोय का पाऊस?
लय पाऊस पडतो.
सकाळ सकाळ व्हायचं आपलं सरपण तोडते ते. काकी घरी नाही मित्रांनो आपली, सगळी गँग घरातली बघा इकडं बसली या. इकडं पालात पाणी यायचं राहिलंय या पावऱ्यामुळं. <laughs> आई थंडावली का?
हंडवली बाबा.
थंडावली आई का करड बिरड बसले ते आत येऊन. भाऊंची मेंढर बघा मित्रांनो, हे अशी पालं बिलं दिल्यात मग असं निवारा मित्रांनो कसला का येडावाकडा निवारा असला ना वाईट बरं असते, नाही तर मेंढरांची लय पावसाने बेकारी होती. हे असं भाऊंनी पालं बिलं दिल्यात त्यामुळं यांचं बी वाईट भारी झाले. मित्रांनो आपल्याकडे पाऊस काय उघडायचं नाव तर घ्याय नाही, कारण का तर पहाट बसून लागलाय म्हणजे रात्रीच निम्या रात्री बसून अजून काय उघडलेला नाही. आणि इथं काय चाललंय आबा, काय म्हणतोय पाऊस? मग
काय नाही बाबा, बसलं चुली मोर गार लागते.
पाऊस काय म्हणतोय?
पाऊस काय म्हणायचा, केलं लक्ष्मी वाटून काय म्हणायचं आहे.
निबार पडतोय हा? तर मित्रांनो आपली आई आई काय करते तू?
चिया बनवती चिया.
चहा. सकाळ सकाळ आईचं चाललंय चहा. हे आपली मेंढर बघा मित्रांनो, पाऊस तर चालूच आहे, पाऊस काय उघडा नाही बाबा, सगळं अवघड झालंय. आणि आईचं बी चाललंय काहीतरी इथं. आई काय चाललंय?
भाकरी करते ना.
भाकरी बघा. आपण निवारा मस्त मस्त बनवलाय आणि आपल्याला बी घर बनवलंय, पण आपल्याला एक प्रॉब्लेम आलाय माहिती का. इथं मित्रांनो आपले ना ह्या वरच्या पत्र्याचं पाणी खाली हो का इथं पडते आणि इथनं पाणी डायरेक्ट आतमध्ये, तर पावसाचं पाणी पार बघा आपल्या घरात कुडवर जाते. हे लय बेकार. आईने सकाळ धरून आई किती वेळा पुसलं गाय.
पाच सहा वेळा पुसलं तरी सारखंच पाणी येतंय.
हा पाऊसच मित्रांनो चालू आहे आणि ते पुस सारखं पुसलं की सारखं पाणी येतंय घरात. काय खाताय रे तुम्ही?
भाकर.
भूक लागली काय सकाळ सकाळ?
हम्म.
हम्म बघा मित्रांनो आपली पगुला ना अर्चूला चांगली भूक लागली. आईने भाकरी चालल्या, गरमागरम भाकरी खाते ते. ठिकाणी मित्रांनो बघा ह्यो आपला सगळा देवारा आणि हे जे देव आहेत ना मित्रांनो हे नवीन देव आहेत. आणि रात्री कसं पाहुण्यांनी देव बनवून आणले ते आपल्या इथं पलीकडे एक पाहुणे आहेत शिंदे म्हणून, तर त्यांनी नवीन देव बनवलेत मित्रांनो. आणि आमच्यात एक असं नाही का ते एक शस्त्र असतं मित्रांनो. शस्त्र म्हणजे काय तर जे कोण पाहुणं रावळं म्हणजे असं कोणी नवीन देव बनवलं ना तर एक दिवस देवाचा मुक्काम त्यांच्या म्हणजे रात्री त्यांनी सांगितल्यानुसार मी तुम्हाला सांगतोय, एक दिवस देवाचा मुक्काम हा सोयऱ्याच्या घरी म्हणजे पाहुण्याच्या घरी असतो. आणि मग ती रात्री आली आणि त्यांनी सोयरं म्हणून आपल्याला निवाडलं आणि आपल्या इथं त्यांच्या देवांचा रात्री मुक्काम होता, आपल्या इथं ठेवलं होतं आपल्या देवाऱ्यापाशी. मग सकाळी आईने मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झाली की देवपूजा करताना आईने त्यांचं बी देव आपल्या देवाबरोबर पूजून घेतले ते. या ठिकाणी मित्रांनो हे पाहुण्यांचं देव हे आपला देवारा आहे. आणि या ठिकाणी बघा नवरात्रीचा नऊ दिवसाचा घट कसा मस्तपैकी आता उगावलाय मित्रांनो. एवढा आपल्या आईची भक्ती कुठं वाया गेली नाही, कारण का तर मित्रांनो आपल्या इथं कोंबड्यांना निसता उताट आलाय, एवढ्या कोंबड्यांनी ते खाल्लं पिल्लं पण आपल्या आईच्या भक्तीला यश आलं. आणि बघा आपला घट चांगला उगवून आलाय. पाऊस काय उघडायचं नाव घ्याय ना, इकडं बघा कसं अजून पाणी वगाळतंय. त्याकरता इकडं तर काय मेंढरं बसा नाही मित्रांनो, सगळी मेंढरं आपल्या आतमध्ये आहेत. हे काय चाललंय बघा, एवढा पाऊस येतोय तरी यांना भूक लागली मित्रांनो. पावसा पाण्याची लई भूक लागते. कशी दोन आपल्याला हरणं, आपल्या दादा दादा तर म्हणतात आमची ही दोन हरणं आहेत हरणं. कारण का तर मित्रांनो ही दोघं ना ह्या दोन जोडी कधी सुटत नाही, एक पळाला की त्याच्या मागं दुसरं पळतं, म्हणजे जिकडं तिकडं ही दोन असत्यातच बहीण भावंड. एक आपल्याला बालिका झाला, एक लावर झाले. आणि मेंढरं बघा कशी बसल्यात सगळी गारटून गेले ते मित्रांनो. निवारा कामी आलाय आपल्याला.
शेळीला ओळखताय का तुम्ही मित्रांनो? बघा आपली लांब कानी. मला तर वाटलं मित्रांनो ज्या वेळेस आपण हिला आणली ना आपल्या इकडं नाही का, हे आपल्या मावशीने त्यांनी आपल्याला दिलेली शेळी, त्यांनी एक आपल्याकडून लावर नेली, त्यांच्याकडे शर्ट भरपूर आहेत, एक लावर नेली ना त्याच्या बदल्यात आपल्याला एक शेळी दिली. म्हणजे त्या बदल्यात नाही दिली मित्रांनो. विषय काय होता की त्यांना मेंढी लागत होती ना, आम्हाला असल्या लांब कानाची शेळी आमच्याकडे नव्हती. तर मित्रांनो आणलं ना त्याच्यावर एक पंधरा दिवस ह्यांनी काय खाल्लंच नाही. आपल्या डोंगरात सवय नव्हती त्याला, पाला बिला खायची सवय होती, ते खात नव्हतं. पण आता मित्रांनो एकदम टकाटक आता रोळले आपल्या मेंढरात हे लाबा आणि मस्काप्पा. आप्पा का हो
काय नाही, त्यांनी निघाले वाड्यावर, पाऊस पाणी चालू झालाय.
काय म्हणतोय पाऊस मग?
पाऊस रात्री अकरा वाजल्यापासून चालू झालाय, ते अजून पडतोयच. पाऊसच कमी व्हायना.
उघडन का नाही? उघडल का नाही?
आता काय बारा वाजता उघडला तर उघडला, नाही तर मग नाही उघडणार.
होय, ढगफुटी सारखं चालतं रात्या.
हा.
जोरात पाऊस आलता मित्रांनो, आपल्या ताराच्या बाहेर थांबले ते आप्पा. मित्रांनो पावसाचं आपलं नुकसान काय होतं बघायचं का तुम्हाला? हे बघा रात्री थोडी पावसाने गारटली मित्रांनो हे करड, त्यांना असं गोंधळून ठेवले, पण हे जगत्याल म्हणून काय गॅरंटी नाही. आई जगत्याल होय र?
आता काय सांगावं, बारीक आहे तर बिगावलं.
बारीक इथं मित्रांनो झाले ते नुकतीच आणि इतके गारटलेत नाव का इथं एक म्हणजे पहिले बी एक मरलं आणि आता ह्या दोनचे बी काय अशी म्हणजे गॅरंटी देऊ शकत नाही मित्रांनो. त्यांना गारटलेत म्हणून असं मग गोंधळून ठेवले. पण काय ते मित्रांनो दूध सकाळी पंपाने पाजित होतो त्यांना, पंपाने दूध पाजित होतो तरी ती पिली नाही. तर आपलं दूध कुठे बघायचं का तुम्हाला? दूध दाखवतो नाही का आपल्या पब्लिकला. तर हो का या तांब्यामध्ये मित्रांनो हो का हे दूध बी त्यांना पाजायसाठी काढून आणलेलं, काय ती पिली बी नाही. तर आता कुठं जायचं आपल्याला आरचू?
गोट्या
गोड्यांना डोंगरात चरायला लावायचं या.
आरतूने अंगावर घेतली टोल.
हा मित्रांनो आता जायचे आपल्याला आपल्या घोड्यांची बैजवारी करायला. म्हणजे मित्रांनो आपली घोडी आता डोंगरात चरायला लावायच्या ते आणि घोड्यांना घालवायला आता आरचो आम्ही जाणार आहे मित्रांनो. आता चालू आहे बघा कसं पोरींसारखं डोकं बिकं गुंडळून घेतले. आता पाऊस येतोय भरपूर, भिजलं, आजारी पावसा पाण्याचं पडू शकतं माणूस, त्याकरता म्हणलं आपलं असं पॅकिंग झालं पाहिजे पहिलं. मित्रांनो या ठिकाणी बघताय का तुम्ही, इथं फक्त मित्रांनो आपलीच घोडी आहेत. आणि इथं मित्रांनो ह्या साईडला ना इथं मागं आपल्या दुसरी एक घोडी असायची, ती म्हणजे आपल्या नानांची. तर आता आपण मिस करतोय आपल्या नानांना व्हिडिओमध्ये, कारण का तर मित्रांनो नानाची ना आमची सकाळची ड्युटी असायची. मी घरी आलो ना आपली ड्युटी असायची, आपली पहिले गोडी सोडायची, मग ह्या घोड्यांना सोडून डोंगरात घालून यायचं. पण मित्रांनो नानांनी त्यांनी काहीतरी कारणामुळं त्यांची ती घोडी होती ती विकून टाकली आणि घोडी विकल्यामुळं मग आपली घोडी आपली घोडी फक्त आता आपण घालवतो चराय. नाना आता कसं याचं काम आता तुम्हाला जर काय काम नसलं येऊ शकत नाही, मग नाना काही येत नाही, त्याकरता नाना आपल्याबरोबर घोडी घालवायला आपण मिस करतो जरा व्हिडिओमध्ये नानांना. मित्रांनो घोड्यांना सोडलंय आता आणि सगळे आपली आरचू आरचू बघा, आरचू एकदम हुशार आहे. आरचू आपला अंगाव बिंगाव आणि ती पावसा पाण्याचं आरचूला माहिती आजारी पडलं तर मग लय दुखणं सहन करायला लागते, त्याकरता तिने आणले आपला बाबून पगुत. आता गोडी कुठं घालवायची बाळांना आपल्याला?
डोंगर.
मित्रांनो आता घोडी घेऊन चाललोय आम्ही. आपली ही बघा चेंडर मेंढर चांगली ताणते घोडी. तर घोड्यांची नाव कोणाला माहिती आहे आपल्या घोड्यांची नाव? होय अर्थ तुला? हा एका एका एकाने सांगायचे एका.
हा.
हा तुला कोणत्या घोड्याचं नाव माहिती आहे?
चत्र्याचं.
चेतर्या. हा बघू तुला तुला कायचं नाव, कोणत्या घोडीचं नाव माहिती आहे का? नाही होय. बाबू तुला?
मी सांग, मला त्या पगीच्या दुश्मनचं नाव माहितीये.
हा काय आहे?
पगीची दुश्मन.
दुश्मन. <laughs> मित्रांनो नाव काय ठेवले दुश्मन. तर ह्यातले म्हणजे मित्रांनो बरीच आपल्या घोड्यांचं नाव नाही का, बारशा बिरशा अशी बी नावं आहेत.
बारक्याची टांगी.
आणि आपला काय एवढा संपर्क नसतो, आपल्या आईला आणि त्यांना माहित असते नाव बिव. तर आईन ती
मला माहिती आहे मोठ्या घोड्याची जेजुरी.
हा काय जेजुरिया. बघा पगोला व्हायची विचार केल्यावर आठवलं, ह्यांनी पगू म्हणले असं, ह्यांनी सांगितलं मी का मागं राहायचं. तर चला घोडी घेऊन जाऊ आता, थोडी घालू तळीच्या पड्यात. बघू हे तळ कोणतं आहे? हा म्हसोबाचं तळ.
मस्त बसतो.
मित्रांनो आपलं म्हसोबाचं तळ तर बघा एकदम फुल भरले या, ओव्हर फुल झालंय मित्रांनो. रात्री बी पाऊस चांगला झालाय त्यामुळं
बदका पण आले
काय झालंय, किती बदक आल्यात?
बदका पण आल्यात, लय आल्यात.
लय आल्यात. बाबा आपला बदकच बघायला आलाय का काय?
नाही थोडी आला आता बदक, आता बदक बुलट्यात
<laughs> उडून गेली काय आपली गोडी आल्यामुळं?
नाही बुलट्यात आत पाण्यात.
आत पाण्यात बुडल्यात वय.
हा
तर मित्रांनो असं असतंय नाही का, मोठी बदकं जात्यात उडून, पण बारकी पिल्लं इतकी चॅप्टर असतात ना, अशा डुबकी लावतात. आणि एक डुबकी लावली ना खाली गेली ना ती बराच वेळ असं म्हणजे वर येत नाही. मग आपलं असं म्हणजे चांगलं त्यांना माहिती का एक दोन चार मिनिटं तरी पाण्यात जात्यात. मग ते इथं बुडलं ना, हो का ह्या इथं बुडलं ना तिकडं पडेलच जातं फार. म्हसोबा देव मित्रांनो हो का या ठिकाणी त्या बाबळीत एक झेंडा आहे, हो का त्या झेंड्यापाशी म्हसोबा देव आहे. म्हसोबा आपला बुडलाय. म्हसोबा बुडला ना की म्हणायचं यंदा मेंढक्यांना भरपूर पाणी आहे आपल्या मेंढरांना, आज संपणार नाही आपल्या तळ्यातलं पाणी. जर म्हसोबा नाही ना बुडला मग लवकरच दुष्काळ पडतो. इकडं लांब राहिले आणि आपली पगू बघा फार घोडी ताणीत ताणीत गेली तिकडं. ह्यांना आता इकडं डोंगरात चरायला लावली की काय टेन्शन नाही. तर तुला कविता येते का एखादी?
आ
शाळे शाळेतली कविता येते का?
नाही अजून पाठ झाली
पाठ नाही झाली होय. थोडीफार काय जुनी बिनी पहिली
किती.
येते का? चला कविता म्हणून घेऊ आता आर चुकून. तर आपली बाय आता कविता म्हणणार आहे. हा म्हण.
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी, घर घर फिरली चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धपकन धडकली, किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बावली, पर्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून बागून कपाटात झोपली.
एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर. तुम्हाला आवडले का नाही काय माहिती, पण मला ना एकदम भारी वाटले मित्रांनो. असं म्हणजे ना कवितेचे जे बोल होतं ना, बोल आवाज आपल्या बाईचा कसा का असा ना, पण ते जे जुळवा जुळव आहे ना एकच नंबर होती. आपली पगू बघा कशी पळती. <laughs> पळ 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 की वाईच बाबू. मग तो बाबू पहिला पळत आलाय मित्रांनो. आणि पगूने काय आणले बाई, ती काय आणले बाबू?
काय लोक आणलं ते.
लोखंड आणले.
हा ते लोखंड.
गोंडी तुटली काय शर्टाची? बाबूच्या शर्टाची गोंडी तुटली. गोंडी लाव, गोंडी लाव. चला, कसं वाटतंय पावसाचं वातावरण?
लय मस्त वाटतंय.
चांगलं ना?
लय छान.
<laughs> फिराय आल्यासारखं वाटतंय काय?
हा. बघ वाईट पडत जातो.
<laughs> चला चला चला,
चला उद्या.
मज्जा वाटते त्यांना. पा पाऊस पाणी काय म्हणतोय?
काय बाबा, लय पाऊस.
काय आज आलेत का आपलं मामा बिमा लवकर?
आलेत ना.
वा, आतमध्ये चाललंय त्यांचं काम मस्तपैकी. आपलं भाऊ तो बघा आज बघा मित्रांनो, हे आतमध्ये आज ही खोली होईल काय फायनल?
फायनल.
हा बघा मित्रांनो, आज मामा बिमा आलेत आपलं. चाललंय मस्तपैकी. आता हे कालून घेतात सिमेंट आणि कच. ठिकाणी एक ही तयार केलंय त्यांनी नाही का, को कोबा म्हणायचं काय म्हणायचं याला?
आळ.
आळं आळं बघा, आळं मित्रांनो आता यांना माहिती आहे, आता ते रोज आपलं काम करतात. आळं तयार केलं या ठिकाणी सगळं आणि हे पहिलं वापरणार, त्यानंतर एकदमच ती तयार करून ठेवतात, म्हणजे मग कामाला टेन्शन नाही, सणा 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 काम होईल. पडलं झालंय बाबा, कसं दिसतंय आरचू, कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय, लय भारी, छान वाटतंय.
एकदम भारी हा, छान एकदम. बघा हे कसं झालंय प्लास्टर,
पाणी मारते आता.
पाणी मारलंय ना,
हा म्हणून गार गार लागतंय.
प्लास्टर झालंय हे कुठलं मित्रांनो, एकदम टाकाटक दिसायला लागले आता. नानांचं काय चाललंय इकडं? मेंढर बघा नानांनी बी सोडले आज सकाळ सकाळ. हे आपलं राडा झालाय जरा, लोटलंय येडं वाकडं. काय मित्रांनो पाऊस झाल्यावर का का हा लोटाय बी येत नाही इकडं. बाय काय खाती या? मायला टमाटर खाती आपली बाय. बाय इकडं बघ की, आको इकडं बघ. हा चांगलं सकाळ सकाळ भूक लागली या. आपली आई बनवते उपासाला. आई आमचं जेवण तयार केलंय का?
तुमचं जेवण तयार केले उपास.
आमचं जेवण तयार केलंय, पण आई आता बघा नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास मस्तपैकी. आता मिरच्या पार पिकल्यात काय आई?
हा, मिरच्या सुकून गेल्या आणलेल्या. आता मिरच्याला सहा दिवस झालं, काय म्हणायचे.
हम्म काय बनवणार आता तो?
आता भाकर केली, आता बटाटा बनवणार आहे.
भाकर काय याची केली?
वरे वऱ्याच्या पिठाची.
वऱ्याचं पीठ म्हणजे काय बसणं बनतं ते?
ते वरई असते ती दळत्यात.
हा
ती तिकडं मावळात कोकणात जा अशी रानानी, त्याला बिवडच म्हणतात. ती असत्यात रानानी बांधानी आणि मोठा मोठाल्या जाळा त्याची ती हे बी.
हा
आणि ती लांब नाही, ती आपल्या देशात नाही, कोकणाला मावळाला असतात तिकडे लांब.
<coughs> बटाटा बनवते आईने बार ठसकते. आई तुला कसा ठसका लागा नाही?
मला सवय लागली.
सवय <coughs> सवय झाली आपल्या आईला. मस्तपैकी बटाटा घेते बनवून. मित्रांनो आता जेवण बिवण केलेलं आहे मस्तपैकी आणि मेंढर घेऊन जायचे आता डोंगरात चारायला. तर आजचा हा आपला सकाळ सकाळचा ब्लॉग शूट झालेला आहे. आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.